अरे अरे अरे,
तर रोम रोम भाईयो, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही बिर्याणी बनवणार आहेत. ती रेसिपी तुम्ही बघा कशा प्रकारे आम्ही बनवतो आणि किती स्वादिष्ट होतोय, आम्ही तुम्हाला खाऊन सांगून. तर हे बघा, आमचं घर आहे इथं आणि बनवणार आहेत इकडे या बाजूला. तर चला बनायची तयारी करूया. तिकडून एक आलाय माझा मित्र, बघा तिकडून बघू दिसू शकतात, हा हात दिसला ना तिकडून एक. तर चला बनवूया. आणि इथं चिकन आणलंय, चला चला आलेत कोण. तर आता चाललो चिकन बनवायला, चिकन बिर्याणी. आणि तर चला बघू शकता, हे बघ इकडे चाललो आणि चिकन आहे. चला.
आता टोमॅटो कापायला घेतले आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे टोमॅटो कापायचे, बारीक करून घ्यायचे टोमॅटो. आता मिरच्या घेतली कापायला, बघू शकता असे बारीकले बारीकले तुकडे करायचे कापून. आणि कोथिंबीर पण घेतली, त्याचे पण बारीक तुकडे करायचे. आता खूप चिंदून घेतो कारण टेस्ट वाढवायला. आता बघू शकता तेल आणि कांदा गरम करून मस्तपैकी झालेले आहे. आता कापून पण झालेले आहे आता मस्तपैकी. हे बघा सगळे कापून घ्यायचं मस्तपैकी, कारण आता कांदा परतून झाल्यावर मटण टाकायचं. हे मटण बिटण मस्तपैकी गरम करून आता हळद पावडर आणि मीठ टाकायचं, कारण उमवायचं आहे म्हटले थोडेफार. आता थोडा वेळ झाकून ठेवू, तर थोडं 5-10 मिनटं झाकून ठेवल्यावर आपण बघू शकता लसूण पेस्ट, एव्हरेस्ट बिर्याणी मसाला, HRK biryani masala special असतो, हे कांदा लसूण मसाला अंबारी, ही हळद पावडर आहे आणि टोमॅटो बिमॅटो कापून घेतलेली आहे. आणि ही परत अंबारी मसाला, संडे मसाला आणि खोबऱ्याचं किस आहे. हे सगळं टाकून मिक्सपैकी मस्तपैकी त्याची रेसिपी बनवायची. आणि कोबू बारीक आणि टोमॅटो बारीक करून मिरच्या बिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, कारण टेस्ट वाढवायला मिरच्या बारीक करून घ्यावंच लागतात.
कोबी बारीक करून आणि टोमॅटो पण बारीक करून घेतले आणि कोथिंबीर पण बारीक करून घेतली आणि मिरच्या पण कापून घेतलेल्या आहेत अशा प्रकारचे. आणि आता
तर चला आता झालेलं आहे मस्तपैकी शिजला असून, तर आता झाकण बिकण खोललेलं आहे. आता हलवतो थोडंसं आणि काढून ठेवतो बाजूला परातीमध्ये, नाही का. थोडं आता मस्त ते रेसिपी बनवायला मसाले बिसाले नाही का जरा तयार करून घेतो.
तर मसाले बिसाले टाकूया. कोथिंबीर, टोमॅटो, मिरच्या बिरच्या मस्तपैकी टाकलेले आहेत. आणि मसाले बिसाले फोडून एका पिशवीत ठेवून आणि ते पातेल्यामध्ये मिक्स करून मस्तपैकी नाही का जरा रेसिपी बनवायची म्हटले मस्तच बनवू. हे मसाले बिसाले टाकलेले आहेत. आता कांदा बिंदा, टोमॅटो बिमॅटो सगळे कोबू बिबू टाकलेले आहेत. हे मिरच्या पण परत टाकतो आता नाही का, नवीन दुसऱ्या कापलेल्या कमी पडत होते म्हणून. कोथिंबीर नंतर टाका. आणि मसाले सगळे मसाले टाकलेले आहेत. आता आता ते परतून घ्यायचं जरा नाही का, जरा काळवट काळवट झालं का मग मस्त लागते नाही का. मसाले बिसाले टाकलेत. थोडंसं तेल ओतू, नाहीतर पाणी थोडंसं ओतलं तर काय हरकत नाही. तेल जरा आता हे सूप ओतलेलं आहे, ते उमवलेलं नाही का, उमवलेलं सूप ओतलेलं आहे मटणाचं, कारण टेस्ट वाढवायला मटणाचं सूप ओतलेलं चांगलंच असतं. चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. पाणी थोडंसं घेऊया आणि थोडं वेळ जरा हलवून मटण टाकूया. आणि आता थोडं वेळ हलवतो आणि नाही का मसाले बिसाले ते मटणामध्ये भिनायला पाणी मस्त जेवढं लागन भाताला तेवढं पाणी बिणी टाकलं आहे. जरा वेळ आता झाकून ठेवूया आणि उकळी फुटली का मग भात टाकूया. बिर्याणी भात नाही का, बिर्याणी भात. आता उकळी बिकळी फुटलेली आहे मस्तपैकी. आता बिर्याणी भात टाकवला आहे आणि परत हलवूया एकदा आणि मग परत झाकण ठेवूया. हे बघा, मला वाटलं घाण आहे त्याच्यामुळं काढली, पण ते भाताचंच आहे, तसं काळं असतं भाताला. आता हलवून मस्तपैकी घेऊया, कारण भिनाय पाहिजे ना, एका जागी ठेवले का मग शिजत नाही भात ना, त्यामुळं जरा हलवून घेऊया भात बीत मटणानुसार नाही का. चला 10-15 मिनटं आता झाकून ठेवूया आणि झाली तयार आपली बिर्याणी खायला डायरेक्ट. आता झाली आहे तयार. आता थोडंसं पाणी आटायचं आहे, मग सुक्की झाली का एकदम नाद बिर्याणी लागते. तुम्ही खाऊन बघा ही रेसिपी, एकच नंबर आहे रेसिपी. सोप्या पद्धतीने आपल्या आदिवासी पद्धतीने बिर्याणी बनवली आहे. ही थोडी वरून कोथिंबीर टेस्ट येण्यासाठी नाही का, स्वाद येण्यासाठी थोडी कोथिंबीर टाकूया, हलवूया. थोडंसं पाणी राहिलेलं आहे, हे बघू शकता, एकच नंबर शिजलेले आहे बिर्याणी. आता बिर्याणी झालेली आहे, पूर्णपैकी झालेली आहे. आता घेऊन जाऊया. चला, जरा गरम असते त्याच्यामुळे थोडं रिलॅक्समध्ये उतरा. काय असं कागद बिगद घेऊन उतरू शकता तुम्ही.
तर चला परातीत घेतलेली आहे, आता चाललो आहे आता खायला. तुम्ही पण या खायला. एकच नंबर टेस्टी झालेला असेल, कारण वासावरूनच कळतं एकच नंबर टेस्ट बनलेली आहे. तर चला घरातच जाऊया, कारण बाहेर लय खूपच वारा सुटलेला, त्याच्यामुळं आता घरातच जाऊया. हे बघू शकता आता घेतोय वाढून आणि तुम्ही पण या खायला. एकच नंबर झाले, वासावरूनच कळतंय आम्हाला एकच नंबर झाले असेल. तर चला आम्ही पण आता वाढून घेतो आणि खातो. एकच नंबर झालेले असा अंदाज आहे, माहिती आहे का. तर कांदा बिंदा लिंबू बिंबू कापून मस्तपैकी घेतोय आणि तुम्हाला बनवायचे असेल तर बनवू शकता तुम्ही पण अशा आमच्या पद्धतीने. हे बघा किती भारी आहे.
तर खूपच टेस्टी झालेली आहे. हे बघा, हे लेग पीस आहेत, खूपच टेस्टी झालेले आहे. तुम्ही पण या खायला. आणि
आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवायला. आणि हा ब्लॉग कसा आवडला ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. भेटूया तिसऱ्या ब्लॉगवर. तोपर्यंत.